नमस्कार, Maitreyaमध्ये आपलं स्वागत आहे. U P S C पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, U P S C prelim दोन हजार चोवीस होऊन आज तिसरा दिवस आहे आणि मेजरली आता जे मेन्सची तयारी करणार आहेत त्यांच्या दृष्टीने आपण बोलायला सुरुवात केलेली आहे. पण या U P S C पूर्वपरीक्षेनंतर विद्यार्थ्यांच्या गट पाडायचे झाले तर तीन गट दिसून येतात. तीन प्रकारचे विद्यार्थी दिसतात. एक आपण म्हणू जे कम्फर्टेबल मार्जिन, म्हणजे त्यांना खूप चांगले मार्क पूर्व परीक्षेत दिसतात, शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा आणि सी सॅट पण कम्फर्टेबली निघतोय. सो जी एस मध्ये सुद्धा मार्क्स आहेत आणि सी सॅट सुद्धा क्वालिफाय होत आहेत. असे विद्यार्थी म्हणजे कट ऑफच्या चर्चेमध्ये ज्यांना आपण म्हणू की त्यांनी काही रस पण घेतला नाही पाहिजे, कारण जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे त्याच्यापेक्षा चांगलं मार्जिन त्यांना मिळालेलं आहे. ही पहिली कॅटेगरी विद्यार्थ्यांची आहे. दुसऱ्या कॅटेगरीमधले विद्यार्थी आपण म्हणू बरोबर त्या बॉर्डरवरती किंवा मार्जिनवरतीच आहेत. म्हणजे समजा असं आपण कन्सिडर केलं की तो eighty seven eighty eight cut off लागेल, तर त्याच्या आसपास नव्वद किंवा पंच्याऐंशी ऐंशीच्या आसपास मार्क्स आहेत. असे मी म्हणेन की बॉर्डरवरती असलेले सेकंड कॅटेगरी आहे, ज्यांना निश्चितपणे कळत नाही आणि ते त्या आन्सर कीजमध्ये कट ऑफच्या चर्चेमध्ये आता जास्त स्वारस्य घेतील, कारण त्यांच्या दृष्टीने ती अनसर्टनच कंडिशन आहे. आणि तिसरे कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत जे आपण म्हणू त्यांना असं माहिती आहे किंवा कळलेलं आहे की सी मी त्या कट ऑफच्या चर्चेमध्ये किंवा रेंजमध्ये कुठेच नाही. थोडक्यात मी असं म्हणेन की yes, out of the race for the this mains, या मेन्ससाठी आपण शर्यतीमध्ये नाही होत, अशी ही तिसरी कॅटेगरी. पहिल्या दोन कॅटेगरींना मी सांगेन, बघा मेन्स देता येणं ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, खूप चांगली संधी आहे. त्या संधीचा चांगला फायदा करून घ्या, ती संधी दौडू देऊ नका. प्रिलिमचं अनसर्टेन नेचर किंवा प्रिलिमचं नेचर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे खूप त्वेषाने आणि इंटेन्सली प्रिलिम मेन्सची तयारी करा. म्हणजे मी असं म्हणेन जीवाचं रान करा आणि या मेन्सला सामोरे जा. मेन्समध्ये जितके जास्त एफर्ट घ्याल, जितकी जास्त मेहनत घ्याल, तितका जास्त फायदा होतो. असं कन्सिडर करा. हे पुढचे नव्वद दिवस तुमच्या यू पी एस सी प्रिपरेशनचे तथार्थाने किंवा यांनी शेवटचे नव्वद दिवस असायला पाहिजेत. नंतर मी फक्त इंटरव्ह्यू प्रिपरेशन करेन. सो त्या दृष्टीने लढा. जे मार्जिनवरती किंवा बॉर्डरवरती आहेत त्यांना सुद्धा मी सांगेन की पुढच्या पंधरा दिवसामध्ये रिझल्ट लागेल. काहीही विचार न करता पुढच्या पंधरा दिवस ऍटलिस्ट पण पुढचे पंधरा दिवस रिझल्ट लागेपर्यंत जोराने मेन्सच्या तयारीला लागा. कारण समजा मी त्या बॉर्डरवरून कट ऑफच्या ह्याच्यामध्ये गेलो आणि पास झालो आणि हे पंधरा दिवस वाया घालवलेले आहेत, तर सर्वात मोठा फटका बसेल, कारण हे पंधरा दिवस पुन्हा एकदा मला भरून काढता येत नाही. मी असं म्हणेन की मेन्सची पन्नास टक्के कॉम्पिटिशन हे बॉर्डरवरती लोक किंवा रिझल्ट लागेपर्यंत अभ्यास न केल्यामुळे पन्नास टक्के कॉम्पिटिशन तिथेच कमी होते. सो या दोन्ही कॅटेगरीनी जोरदार अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. आजचं जे आपण बोलत आहोत ते मुख्यतः ह्या तीन तिसऱ्या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांसाठी बोलत आहोत, जे म्हणून की ज्यांना असं वाटतंय की आपण या कॉम्पिटिशन मधून आउट झालेलो आहोत, मला कळलंय की मला तितके मार्क्स येत नाहीयेत, सत्तरच मार्क आहेत, पासष्टच मार्क्स आहेत किंवा सी सॅट मध्ये क्वालिफाय होत नाहीये, अशा लोकांसाठी आज आपण बोलत आहोत. खूप आपण म्हणू की पेनफुल किंवा खूप वाईट असं वाटणं स्वाभाविक आहे. म्हणजे गेल्या दोन दिव तीन दिवसांपासून मी विद्यार्थ्यांशी बोलतोय आणि ही कॅटेगरी लार्ज आहे, मोठी आहे, कारण आपण प्रिलिमचा रेशो बघितला तर एक टक्के किंवा त्यापेक्षा कमी लोक सिलेक्ट होतात. सो नव्याण्णव टक्के या कॅटेगरीमध्ये लोक असणार आहेत. सो तुम्ही काही असं काहीतरी मोठं चुकीचं केलेलं आहे असं नाही. ही परीक्षाच किंवा प्रिलिमचं नेचरच असं आहे की ती लोकांना एक्सक्लूड करते, बाहेर टाकते. त्याच्यामुळे तुम्ही या कॅटेगरीमध्ये आहात म्हणून तुमच्या सोबतच काहीतरी वाईट झालेलं आहे असं नाही. एक मी पुन्हा एकदा सांगतो, आपण याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण ते सांगितलं होतं, एक गोष्ट स्वतःला या पार्श्वभूमीवर सांगणं गरजेचं आहे की मला मार्क्स येत नाहीयेत, खूपच असं वाईट वाटतंय, निराशा हताशा वाटतेय, त्यावेळेला स्वतःला एक वाक्य सांगा, या सर्व परीक्षेच्या पलीकडे जाऊन तुम्हाला स्वतःचं मूल्य तुमचं समजलं पाहिजे. You are valuable, तुम्ही मूल्यवान आहात हे स्वतःच्या मनावर पुन्हा पुन्हा बिंबवा. सी, आणि ते मूल्य आहे ना तुमचं, ते इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे, आंतरिक मूल्य आहे. ते कुठल्या तरी एक्सटर्नल फॅक्टरवरती, कोणत्या तरी बाह्य गोष्टींवरती ठरत नाही. तुम्ही यशस्वी झालात, तुम्ही कोणत्या तरी परीक्षेत यशस्वी झालात, तुम्ही काहीतरी जिंकलत म्हणून तुम्ही मूल्यवान ठरत नाही. तुम्ही माणूस आहात, तुमचं स्वतःचं एक मूल्य आहे. ते मूल्य या वेळेला स्वतःला सांगणं गरजेचं आहे. बाकीचे तुमच्याबद्दल काय बोलतील, त्यांचं परसेप्शन काय असेल, यापेक्षा तुमचं स्वतःचं परसेप्शन आत्ता काय आहे हे जास्त मॅटर करतं. त्यामुळे तुमच्या सेल्फ परसेप्शन वरती काम करा. मी तुम्हाला असं सांगेन की पुढील काही दिवस, पुढचे चार ते पाच दिवस या परीक्षेचा विचार सोडून स्वतःसाठी काही दिवस जगा. आता तुम्हाला काही लोक म्हणतील की अरे परीक्षा नाही झाली आहे किंवा तू बाहेर पडलायस आणि तरी सुद्धा असा आनंदी दिसतोयस, तर आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही मूल्यवान आहात.
चार पाच दिवस या परीक्षेपासून बाजूला जा, कॅथ्रिसिस होऊ द्या, तुमच्या भावनांचं विरेचन होऊ द्या आणि त्याच्यानंतर डिसिजनवरती या की आपल्याला पुढे काय करायचंय. आणि यासाठीच ते लेक्चर आहे किंवा हे आपण जे बोलतोय ते यासाठीच आहे की आता नक्की करायचं काय. सो मी ह्या कॅटेगरीला दोन भागांमध्ये विभागतोय. जे आउट आहेत त्यांना बघा, त्यामध्ये एक कॅटेगरी किंवा एक ग्रुप असा आहे की आपण म्हणू की आता डिसिजन घ्यायची वेळ आली किंवा निर्णय घ्यायची वेळ आली की नक्की आपल्याला करायचं काय. एक, पुढच्या दोन हजार पंचवीसचा मला अटेम्प्ट द्यायचा आहे अशी लोक, किंवा पर्याय शोधायचा आहे अशी लोक. बघा, हा पर्याय शोधणाऱ्या किंवा आपण असं म्हणू आता असं वाटतंय की खूप झालं, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही, मी खूप सगळं माझं दिलं तरी सुद्धा मला आता ती वाटत नाहीये की पुन्हा कंटिन्यू करावं, तर त्या लोकांसाठी मी सांगेन काही त्यात वाईट असं नाहीये, त्यात काही असं गैर नाहीये. आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावरती स्वप्नांची दुरुस्ती निश्चितपणे करता येते मित्रांनो. सो असं नाहीये की आपण त्यात अयशस्वी ठरलोय. या परीक्षेची अभिक्षमता, ॲप्टिट्यूड आणि माझा ॲप्टिट्यूड कदाचित मॅच होत नसेल, किंवा की नेचरच कॉम्पिटिशनचा असं आहे की एक्सक्लूड करतोय बऱ्याच लोकांमध्ये आणि त्यात मी एक्सक्लूड केलो गेलो. सो स्पर्धा परीक्षेतून जे आलेलं विजडम आहे, शहाणपण आहे, ते आपण या पर्यायामध्ये गेल्यानंतर सुद्धा वापरू शकतो. अशा कॅटेगरीसाठी मी सांगेन आपण बोलूया की नक्की काय करायला पाहिजे, नक्की कोणते पर्याय आहेत, याच्याबद्दल आपण चांगली चर्चा करू शकतो. फक्त चार ते पाच दिवस स्वतःला द्या, कारण आत्ता इमोशनल इम्पल्समध्ये भावनिक आवेगाने निर्णय तुम्ही घेतलात तर तो चुकू शकतो आणि पुन्हा एकदा आयुष्याच्या पुढच्या टप्प्यावर ते खंत वाटू शकते. ज्यांना दोन हजार पंचवीसचा पर्याय आहे की ठरलेला आहे की मला परीक्षा द्यायची आहे, त्या लोकांसाठी मी सांगेन हे चार ते पाच दिवस तुमच्यासाठी द्या, पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा जोरदार ताकदीने अभ्यासाला सुरुवात करा. लक्षात घ्या, हे युपीएससी प्रिलिम न निघण्याचे दोन महत्वाचे कारण असं मला वाटतं. एक म्हणजे जो बेसिक जो सिलेबस आहे त्याच्यावरती होल्ड नसणं, त्याची क्लॅरिटी नसणं, आणि दुसरं परीक्षेचा त्या पेपर सॉल्व्ह करण्याचा अप्रोच जसा परीक्षेला पाहिजे तसा डेव्हलप न होणं. या दोनपैकी कोणती कारणं आहेत याचं पण असेसमेंट करून आपण काय करू शकतो, पुढचं कोर्स करेक्शन करू शकतो. दोन हजार पंचवीसची जे तयारी करायची आहे त्यांनी आता मुख्यतः विद्यार्थ्यांकडून काय होतं की युपीएससी प्रिलिम नाही झाली की दुसऱ्या कुठल्या तरी प्रिलिमचा एक्झामचा विचार करू का. लक्षात घ्या, ही पुन्हा एकदा चूक होते. युपीएससीची एक्झाम आणि बाकीच्या एक्झाम याचा एकत्र विचार करणं थोडंसं अवघड जातं, कारण युपीएससीचा सिलेबस आणि युपीएससीला आवश्यक असलेला अप्रोच आणि बाकीच्या एक्झाम आणि त्याचा अप्रोच याच्यामध्ये ड्रास्टिक डिफरन्सेस आहेत. कदाचित पुढच्या वर्षी एमपीएससी आणि युपीएससीचा एकत्र विचार करता येऊ शकतो, कारण त्यांचा पॅटर्न सिमिलर लाईनवरती होणार आहे. पण सध्या तरी जर तुम्ही दुसऱ्या परीक्षांचा विचार केलात तर पुन्हा एकदा काय अवस्था होते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे समजा या वर्षीची युपीएससी प्रिलिम नाही होत आहे म्हणून तुम्ही एमपीएससीच्या मागे गेलीत, आणि तुमचा मुख्यतः अभ्यास युपीएससीचा आहे किंवा तुम्हाला युपीएससी करायचं आहे आणि एकवीस जुलैची प्रिलिम मी टार्गेट केली आणि somehow on a positive note, on a good note मी ती परीक्षा पास झालो. तर या वर्षीची एमपीएससीची मुख्य परीक्षा डिसेंबरमध्ये होणार आहे. आता मी डिसेंबर पर्यंत एमपीएससी मुख्य परीक्षेचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा एम युपीएससी कडे वळताना मी माझा दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट कॉम्प्रोमाइज करणार आहे. सो जर तुमचं टार्गेट दोन हजार पंचवीस असेल किंवा ऑल टुगेदर युपीएससी असेल आणि आतापर्यंत you एमपीएससीचा तुम्ही विशेष अभ्यास केलेला नसेल तर एमपीएससी मेन्स मधली कॉम्पिटिशनला या चार ते पाच महिन्यामध्ये एकदम फ्रेशली टॅकल करणं थोडंसं अवघड आहे. लक्षात घ्या, युपीएससीचं पूर्ण सर्कल किंवा एक वर्षाचं सायकल तुम्ही जोपर्यंत इंटेन्सली कंप्लीट करत नाही तोपर्यंत ती एक्झाम आपल्याला आतमध्ये घेणार नाही किंवा ती एक्झाम आपल्याला ती रिवॉर्ड देणार नाही. आता हे सायकल कंप्लीट करणं म्हणजे काय, तर मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगतो. अनुदीप दुरिशेट्टी I R S म्हणून सिलेक्ट होता, त्याच्यानंतरच्या अटेम्प्टला त्याला फार कमी मार्क्स होते युपीएससीला आणि त्यांनी काय केलं, कोर्स करेक्शन करण्यासाठी मायन्यूट मायन्यूट गोष्टींवरती काम केलं. मेन्ससाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, आन्सर रायटिंगवरती काम करा, सेकंड एआरसीच्या रिपोर्टवरती काम केलं, जे जे गरजेचं आहे मेन्सला त्याच्यावरती काम केलं आणि त्याच्या पुढच्या वर्षी तो I A I R one आहे देशात पहिला. किंवा हिंदी मीडियम मधला एक रवी कुमार सिहाग याचं नाव तुम्ही ऐकलं असेल, तर दोन वेळा त्याची एक तीनशे तीस आणि तीनशे पस्तीस अशी रँक होती, म्हणजे तीनशे तीस तीनशे पस्तीसच्या रेंजमध्ये तो होता. आणि त्याच्यानंतरच्या वर्षामध्ये नेक्स्ट इयरला त्याची युपीएससी प्रिलिम क्लिअर झाली नाही. सो हा गॅप आला आणि त्याच्या पुढच्या वर्षामध्ये त्याची रँक अठरा आहे. सो असं का होतं, कारण या गॅपमुळे मला युपीएससीला जे अपेक्षित आहे ते करण्याची मुळापासून संधी मिळाली. जे जे गरजेचं आहे परीक्षेला ते करण्यासाठी. म्हणजे समजा आता एक असं लक्षात घ्या, तुम्ही या कॅटेगरीत नसताना या कॅटेगरीत असता आणि ही परीक्षा पास झाला असतात तर मेन्सचा माझा किती अभ्यास आहे याच्याबद्दल एक क्लिअर असेसमेंट करा. म्हणजे मी काय केलं असतं, तीन महिने युपीएससीच्या मेन्ससाठी फक्त सर्व्हायव्हलसाठी लढलो असतो. सो पुन्हा एकदा काही गोष्टी लॅक्युनेर राहिलेच असते आणि या परीक्षेने मला अल्टिमेटली जो रिझल्ट पाहिजे तो दिला नसता. सो इथे काय होतंय, त्या एका वर्षामध्ये ते लोक कंप्लीट सायकल कंप्लीट करतायत, ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या करतायत. सो मी असं म्हणेन की जर तुम्ही या प्रिलिम मधून बाहेर पडलेला असाल तर ती अपॉर्च्युनिटी म्हणून ट्रीट करा की मला मुळापासून सगळ्या गोष्टी करायला मिळणार आहेत. सो दोन हजार पंचवीसला मी या अवस्थेत नसेल डिस्कस करण्याच्या, मी या कॅटेगरीमध्ये असेल आणि ऍट the same time समजा पुढची प्रिलिम आपली पंचवीस मेला आहे, ते युपीएससीने डिक्लेअर पण केलेलं आहे, सव्वीस मेला मी या अवस्थेत आहे की मी लगेच आन्सर रायटिंग करू शकतो.
सो ते करेज कधी येईल? जेव्हा मुळापासून तुम्ही सगळी तयारी केलेली असेल. ते माझ्या मेन्सच्या नोट्स रेडी आहेत, माझ्या ऑप्शनलच्या नोट्स रेडी आहेत आणि मी पूर्णपणे मेन्सला रेडी आहे, कारण पुढच्या वर्षी प्री आणि मेन्स मधला गॅप आणखी कमी युपीएससीने केलेला आहे. साधारणतः एक महिना त्यांनी अलीकडे मुख्य परीक्षा आणलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मी काम एम्फसाइज करतोय की जर दोन हजार पंचवीसची तुम्हाला परीक्षा द्यायची आहे तर लगेच तयारीला लागा, एक चार ते पाच दिवस स्वतःला देऊन, कारण या पूर्व परीक्षेने किंवा प्रिलिमची तयारी करण्यामुळे जो मोमेंटम तुम्हाला मिळालेला आहे, अभ्यासात जी इंटेन्सिटी आली, म्हणजे मला आता लक्षात आलं की दोन महिने मी जितका अभ्यास केला तेव्हा आयुष्यभरात कधीच केला नव्हता, किंवा एवढा मी अभ्यास करू शकतो हे मला पहिल्यांदा लक्षात आलं. सो तो मोमेंटम इंटेन्सिटी जाऊ देऊ नका, तो गॅस जो आहे तो जाऊ देऊ नका. कारण काय होतं की एखादी पूर्व परीक्षा झाली नाही तर मुलं काय करतात की ती तो जो इंटेन्सिटी आलेली ती एकदम कूल डाऊन होऊन देतात आणि मग नंतर पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही सुरुवात करता तयारीला तेव्हा पुन्हा शून्यापासून सुरुवात होते. एक साधं एक्झाम्पल द्यायचं झालं तुम्हाला तर काय होतं की जेव्हा मुख्य परीक्षेला तुम्ही जाता, तुम्हाला लक्षात आलं की आता मुख्य परीक्षेला पास होणार आहात, तर माझी इंटेन्सिटी वाढते, अभ्यास वाढतो. त्याच वेळेला बाकीचे लोक पुन्हा एकदा तो गॅप व्हॅक्यूम क्रिएट करतात अभ्यासामध्ये, अभ्यासच करत नाहीत. अशी कंडिशनमध्ये तुम्ही आलात तर पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा आपल्याला हेच डिस्कस करावं लागेल की आता पुढे काय. सो जर तुम्हाला पुढे पुढच्या वर्षी डिस्कस करायचं नसेल की आता पुढे काय करायचं, परीक्षा निघत नाहीये, तर आत्तापासूनच सर्वंकष अभ्यास सुरू करा. न्यूजपेपर रिडिंग राहतंय का लक्षात घ्या. मेन्स प्रिलिमचा जो पेपर आहे ना त्याला कॉम्प्रेहेन्सिव्ह बेस आहे मेन्सच्या अभ्यासाचा. तो जर झालेला नसेल तर प्रिलिममध्ये तो रिस्पेक्टेबल टोटल, मी म्हणेन विथ मार्जिन, येताना दिसत नाही. सो तो येण्यासाठी आपण प्रयत्न करूया. पहिल्या कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही, स्वप्नांची दुरुस्ती करायची नाही आता बस झालं, तरी सुद्धा आपण त्याच्यावरती काम करूया. दुसऱ्या कॅटेगरीमध्ये असाल, दोन हजार पंचवीस साठी तयारी करायची, तरी सुद्धा आपण काम करूया. एक बॅच आपण त्यासाठी सुरू पण केलेली आहे, mains test series and content enrichment batch दोन हजार पंचवीस साठी. आणखी एक बॅच आपण घेऊन येणार आहोत खास करून अशा लोकांसाठी ज्यांनी आत्ताची पूर्व परीक्षा पूर्ण ताकदीनिशी दिली आहे, अभ्यास केलेला आहे, पण त्यांना ते अपेक्षित यश आलेलं नाहीये. कोअर बॅच असं आपण त्याला नाव देणार आहोत आणि त्याच्यामधून मुलांकडून जास्तीत जास्त गोष्ट इंटेन्सली करून घेणं याच्यावरती फोकस असणार आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की इथे क्लासमध्ये आणि इथल्या लायब्ररीमध्ये थांबून तुम्ही आन्सर रायटिंग करा, इथे न्यूजपेपर रीड करा, त्याच्याबद्दल डिस्कस करा. अशा लेवलचा तो इंटेन्स प्रोग्राम असणार आहे ज्याच्याबद्दल अर्थातच आपण नंतर बोलूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो किंवा एक व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेला कुं कुंकू चित्रपट आहे आणि त्याच्यातलं गाणं आहे जे तुम्ही नक्की ऐकलेलं असेल, तू चाल पुढं गड्या. त्या गाण्यातले काही शब्द मी तुम्हाला सांगतो, त्याच्यावरती विचार करा आणि आपण पुढची दिशा ठरवूया. काय आहे त्या गाण्यातले शब्द?
जो वळखीत असे औक्ष म्हणजे मोठी लढाई. ज्याला माहिती आहे आयुष्य ही खूप मोठी लढाई आहे. अन हत्याराचं फुलावणी घाव बी खाई, आणि तो जे हत्यार आहे त्याचे फुलासारखे घाव सहन करतोय, प्रोसेस मधला आनंद लुटतोय, त्या इंटेन्स प्रोसेस मधला आनंद लुटतोय. गळ्यामध्ये पडल त्याच्या माळ विजयाची, गळ्यामध्ये पडल त्याच्या माळ जयाची. तोच गोष्ट व्यक्ती तोच व्यक्ती विजयी होणार आहे. तू चाल पुढं गड्या तुला भीती कशाची. तुम्हाला सांगेन, तू चाल पुढं गड्या, थांबू नका. हे जे डिप्रेशन आलेलं आहे, टेन्शन आलेलं आहे, त्याच्यावरती मात करण्याचे दोन पर्याय आहेत. एक, work is best antidepressant, काम करा. कामामध्ये स्वतःला गुंतवलं, काम केलं तर त्याच्यातून बाहेर पडण्याचा सुलभ मार्ग मिळतो. दुसरा, काही वेळेला शांत राहणं, काही न करणं हा पर्याय असतो. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं, म्हणूनच मुद्दाम सांगितलं, चार ते पाच दिवस कॅथरेसिस होऊ द्या, माझ्या भावनांचं विरेचन होऊ द्या, त्यातून बाहेर पडा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करा. थोडक्यात, तू चाल पुढं गड्या. ह्या हत्याराचं आपल्याला काय करायचं आहे, फुलावानी घाव सहन करायचे आहेत, पुढे जाऊन आपल्याला विजय खेचून आणायचा आहे. काहीही तुम्हाला याच्यामध्ये प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये आणि डिसिजन मेकिंगमध्ये गरज भासली तर मैत्रेयशी संपर्क साधा. धन्यवाद.